तर मी तुम्हाला गॅलरी दाखवते. हे बघा, गॅलरी आम्ही पॅक केलेली होती. आईंना बरं नव्हतं वाटत, त्यांना सेपरेट रूम पाहिजे होता आणि तो हॉस्पिटलमधला बेड असतो ना, तो पाहिजे होता. आता घरात ते ठेवायला जागा नव्हती, त्याच्यामुळे इथे आम्ही बेड ठेवला होता. त्यासाठी हा रूम पॅक केला होता. हे पण पॅक होतं, पण आईंना बरं वाटलं त्याच्यानंतर ते मी ओपन करून दिलं. आम्हाला घरात कोणालाच असं पॅक आवडत नाही. आणि त्यानंतर गणपती बसवायला आम्हाला घरात व्यवस्थित जागा नाही राहत, म्हणून आहे ना आम्ही यावर्षी बाहेर गॅलरीत गणपती बसवण्याचं ठरवलं आहे. तर त्याची दिशा एक तर ह्या बाजूला गणपती बसू नाही शकत, इकडे पण नाही बसू शकत, कारण थोडाफार पाऊस येतो इथून. तर आम्ही या साईडला गणपती बसवणार आहे. त्याचं डेकोरेशन चालूच आहे आमचं. आणि घरामध्ये आम्हाला गणपती बसवायला आम्ही इथे बसवतो, कारण इथे बाथरूमची भिंत येते आणि इकडे दक्षिण दिशा येते, त्याच्यामुळे बसू शकत नाही. आणि इकडे सोफा, खिडकी येते, दरवाजा येतो, त्याच्यामुळे इथे बसू शकत नाही आणि इथे पण नाही. त्याच्यामुळे इथे थोडीशी अडचण येते आम्हाला बसवायला. त्याच्यामुळे म्हटलं बाहेर पॅक केले गॅलरी, तर यावर्षी बाहेर बसू गणपती. तर हे बघा, माऊली चालू आहे आत्ता पण आमच्या टीव्हीवर. आणि हा माऊलीचा फॅन, तुम्ही आमचा मागचा ब्लॉग बघितला असेल, आम्ही खास माऊलीला भेटायला गेलो होतो राघवसाठी. आत्ता पण तो तेच बघू राहिला. जास्त करून आमच्या टीव्हीला हेच चालू असतं तो असला की. तर अशा प्रकारे आता गणपतीची आमची अर्धी तयारी झाली आहे, अर्धी बाकी आहे. तर चला भेटूया. तर व्हिडिओ बघणाऱ्यांना कोणाला वाटत असेल, जे आमचे व्हिडिओ बघतात त्यांना वाटत असेल की गॅलरीत कसे काय गणपती बसवणार, तर असं आहे की मी गुरुजींना फोन केला होता, म्हणजे ब्राह्मण होते, त्यांना फोन केला, त्यांना विचारलं पहिले की गॅलरीत गणपती बसवला तर चालेल का, तर ते बोलले की हो चालेल, कारण गॅलरी आपल्या घराचाच पार्ट असतो, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बसू शकताय. म्हणून मग आम्ही गॅलरीत गणपती बसवायचं ठरवलं आहे. आणि पिऊला खूप आवड आहे डेकोरेशन वगैरे असं करायची, सणांची पण खूप आवड आहे, तिची नेहमीच इच्छा असते असं मोठं डेकोरेशन करायचं, पण मग जागा छोटी असल्यामुळे आम्ही ते काही करत नव्हतो. तर ह्यावेळेस बऱ्यापैकी जागा आहे, त्याच्यामुळे तिच्या इच्छेनुसार तिने चॉईस केलेलं एक डेकोरेशन आहे, ते आम्ही यूट्यूबलाच बघून करतो आहे, म्हणजे करतो आम्हीच आहे, पण मग आम्ही थीम यूट्यूबचीच घेतलेली आहे एक. तर ती तुम्ही बघितलीच असेल तयारी.
तर hello guys, welcome to my Anuved channel. तर आज गणेश चतुर्थी आहे आणि तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज गणेश चतुर्थी आहे, तर मग डॅडींना बंदोबस्त आहे आज, पोलिसांना बंदोबस्त असतो गणेश चतुर्थीच्या दिवशी. आणि डॅडी 12 वाजता येणार आहे. मग 12 वाजता आम्ही जेवण वगैरे झालं का गणपती घ्यायला जाऊ. आणि आमचं डेकोरेशन तुम्ही बघालच थोड्या वेळात, गणपती आल्यावर दाखवू तुम्हाला डेकोरेशन. आता चला मी तुम्हाला दाखवते की काय काय चालू आहे घरात. चला, हे बघा, आता इथे 9 वाजले. डॅडी सकाळी 6 वाजताच गेलेले. काकू येतीये, निघाली ती. हे बघा, मम्मी इथं पीठ मळतीये, इथं भात चालू आहे.
इथं हुसळ लावलेली आहे, इथं भात झालेला आहे.
हा, हुसळ चालू आहे, हुसळ.
लाईट गेली नेमकीच, लाईट भात झालाय, खीर झाली आहे, खिरापत करून ठेवली मोदकांना.
मोदक करण्यासाठी आहे बा.
अजून बाकीचा स्वयंपाक होईल. 12 वाजेच्या आत जेवायचं राहतं आणि गणपती पण बसवायचं राहतो आम्हाला.
पुन्हा मावशी तुम्हाला दिसलच थोड्या वेळाने, दुपारनंतर, निवद झाल्यावर.
दुपारनंतर दिसेल, कारण तिला यायचं नाहीये.
निवद झाल्यावर आम्ही आमचं गणपतीचं डेकोरेशन बाहेर केलेलं आहे. हे बघा, महादेवाची थीम आहे आमची. लाइटिंग केल्यावर खूप सुंदर दिसतं, पण आता लाईट गेली आहे, त्यामुळे लाईट नाही लावू शकत. तर हे बघा, राघवला वरती नाही जायचंय,
त्याची मम्मी जायला येणार आहे आता.
आंघोळ नाही करायची त्याला. काका, आजी, काकू, आदू आदू डान्स करतोय. हे बघा याच्यावर आदू नाच.
काका, मला
आदू दमला आता, केव्हाचा नाचतोय तो.
अजून नाच ना, अजून नाच ना.
आता 10 वाजले, काकून ते सगळे आले. मम्मी इथं मोदक करतीये. काकू, तुम्ही काय करताय?
भज्यांचं पीठ कालवते.
हा, काकू भाज्यांचं पीठ कालवतीये.
स्वयंपाक होत आलाय आमचा, फक्त पोळ्या आणि पुऱ्या बाकी. हे आले काय पोळ्या आणि पुऱ्या बाकी आहे.
आदू थकला आता डान्स करून.
21 मोदक, 21 मोदक करते.
लगेच जाणार आहे आम्ही.
हा
लगेच गणपती आणायला जाणार आहे आम्ही.
हा.
हा. आता आमचं इथं सगळं आवरलंय. डॅडी पण आले, खाली पार्किंग मध्ये येत आहे.
आमचा स्वयंपाक झालाय, सगळा पूर्ण स्वयंपाक झालाय. आता आम्ही थोड्याच वेळात 5-10 मिनिटात निघणार आहे. मम्मी ते तिकडे बेडरूममध्ये आवरताय, माझं आवरून झालंय. आता आम्ही निघालोय, आम्ही चाललोय आता गणपती बाप्पाला घ्यायला चाललोय आम्ही आता. चला गाडीत बसल्यावर भेटू. हे बघा आम्ही पोहोचलोय आता इथं गणपती बघू. आम्ही दरवर्षी आधीच बुक करून ठेवतो 2-3 दिवस आधी, बट आता या वर्षी आम्हाला टाइम नव्हता बुक करण्यासाठी, म्हणून आज आता डायरेक्टली घ्यायला आलेलो आहे. बघू आता आवडता का नाही आम्हाला, नाहीतर पुढे जाऊ. आम्ही एवढं सुंदर डेकोरेशन केलंय तर आम्हाला सुंदरच गणपती हवाय, फेटावाला हवाय मला. इथे असे खूप सारे स्टॉल,
पसंत पडलाय आता प्राइस.
इथे खूप सुंदर गणपती आहे. हा पहिला स्टॉल आहे.
मोरया. फायनली आम्ही गणपती घेतला आहे. चला आता चला. शेवटी पिऊच्या मनाचाच घेतला आहे.
तुमच्या मनासारखा घेतला आहे.
हा चला, गणपती घेतलेले आहे आता. चला घरी चलो. चल ये बोला. मोरया. या बोला. मोरया.
तर आत्ता गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. तर त्यांचे स्वागत करतो आता आम्ही आणि आता त्यांना त्यांचे औक्षण करून घेतोय. तर यानंतर त्यांचे स्थापना करू.
गणपती बाप्पा.
तर बाप्पांचे विराजमान केलेले आहे आणि आता यानंतर बाप्पांच्या तिथे कलश मांडतात ते पूजेचा, तर तो त्याची तयारी चालू आहे. आणि बाप्पांना कापसाची हळदी कुंकाची माळ लावलेली आहे. अजून त्यांच्यासाठी पत्री, ते फूल वगैरे असतं ते सर्व लागतं काही, तर ते पण मांडणार आहे. नैवेद्य आम्ही आधीच काढून, म्हणजे बाप्पाला घ्यायला जाण्याच्या आधीच आम्ही नैवेद्य काढून ठेवलेला होता. तर 21 मोदक केलेले होते आणि नैवेद्याचे ताट पण ठेवलेले होते. अशा प्रकारे आम्ही आता पूजा मांडतोय आणि यानंतर आरती होणार.
जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा, पार्वती ओवाळू भावाची ओवाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव. सागर मंथन पै केले, रामाची अवचित नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकर. परिवर्तन सुंदर मनवारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम पूजन भावे वाईन. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपत बाप्पा मोरया मोरया.
थांबा रे, जाऊ नका.
ओवाळून झालंय ना,
मागच्या वेळेस केलं होतं ना?
दरवाजा तो ओवाळला ना.
थांबा आता, काहीच नको करू.
हा ठेव ठेव, हा एकच ठेवा हातावर.
ठेव ठेव.
छान अशी बाप्पांची आरती झालेली आहे आणि बिल्डिंगमधले लहान मुले पण आले होते प्रसादाला, आरतीला दर्शन घेण्यासाठी. तर आता सर्व मुलं इथे दर्शन घेत आहे आणि तसंच प्रसाद पण त्यांना घ्यायला लावला आम्ही. तर पहिल्या दिवशी सगळ्यांकडे मोदकाचाच नैवेद्य असतो. मोदक पण भरपूर प्रकारचे करता येतात, पण आम्ही आता टाईम जास्त नसल्यामुळे साधेच मोदक केलेले आहेत. तर अशा प्रकारे आता बाप्पांची पूजा करून घेते मी आणि यानंतर जेवण वगैरे आता आम्ही करू सर्वजण, कारण काल हरतालिका होता, तर हरतालिकेचा उपवास सोडायचा होता.
आज मी जसं तुम्हाला सकाळी सांगितलं की गणपतीला ही कोणती भाजी आहे ग ही?
मीठ लागणार का?
हा, ही स्पेशल गणपतीची भाजी असती. 21 भाज्या लागतात. गणपतीला ही खूप आवडती, म्हणून दरवर्षी आम्ही ती बनवतो. खीर आहे, पुरी आहे, खूप काही काही आहे आज जेवायला. आणि तुम्हाला सकाळचा व्ह्यू तरी एवढा खास नसेल दिसत, थांबा दाखव. हा, एवढा खास नसेल दिसत, बट रात्री एवढं सुंदर दिसतं की या डायरेक्ट नजर काढूशी वाटते. खूप भारी दिसतं रात्रीचं. आम्ही गणपती पण मला फेटावालाच घ्यायचा होता. खूप सुंदर गणपती आहे, फेटा पण खूप सुंदर आहे. हे ऍक्च्युली रात्री तुम्हाला नक्कीच दाखवू आम्ही, एकदम सुंदर. म्हणजे आता तुम्ही कमेंट्स मध्ये खूप सुंदर दिसतो रात्री. तर चला आपण जेवण करू.
गणपती वगैरे असले की जास्तच पोलिसांना ड्युटी लागते. तर मिस्टर जेवण करून गेलेले होते, आईंचं पण जेवण झालं होतं. यानंतर गणपती वगैरे आरती वगैरे सर्व झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो आणि त्यानंतर घरातलं काम आवरायचं, त्यामुळे नंतर काही शूट केलं नाही. तर ही संध्याकाळची आता आरतीची तयारी आमची चालू आहे इथे. तर आता ही संध्याकाळची आरती आहे.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय देव.
गाईज, आमचं गणपतीचं डेकोरेशन बघा, गणपती पण बघा. हा, मी तुम्हाला बोलले होते की मी रात्रीचा व्ह्यू दाखवेल तुम्हाला. बघा कसं दिसतंय. कमेंट्स मध्ये नक्की सांगा की डेकोरेशन आणि गणपती कसा आहे.
घरात गणपती आल्यानंतर घर असं प्रसन्न वाटते, छान वाटते. तर अशा प्रकारे आमची आजची गणेश स्थापना झालेली आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.